डॉल्फिन एंटरप्राइजेस मुंबई आणि गोव्यामध्ये मिळालेल्या यशस्वी प्रतिसादानंतर आता खास कोकणवासियांच्या सेवेसाठी आमच्याकडे वॉटरप्रूफिंग आणि इपॉक्सी फ्लोरिंगची सगळी कामं करून मिळतील. आमचा पत्ता S three one zero nine Vedant commercial complex, Pokhran road number one, Vartak Nagar, Thane पश्चिम. sindhudurg ॲड्रेस गुरुप्रसाद सामंत, दोनशे चौऱ्याण्णव मालवण रोड, एअरटेल टॉवरच्या शेजारी, कुणकवळे, मालवण. अधिक माहितीसाठी संपर्क नव्याण्णव सदुसष्ट एकसष्ट बावीस बावीस.
sindhudurg जिल्ह्यात अविरतपणे कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे तेरेखोल नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून बांदा आळवाडी परिसरात पुराचं पाणी भरण्यास सुरुवात झाली आहे. बांदा आळवाडी येथील मोटार पाण्यात बुडाली होती. बांदा दाणोली रस्त्यावर पाणी आल्यानं हा मार्ग वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.